गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शिमल्यात आहे मी. सकाळ सकाळ काय करतो, बेसिकली आपली गाडी पार्किंगमधनं काढून आणतो, कारण गाडी 12 तासाच्या वरती झालं तर डबल पैसे आहेत. त्यासाठी 6:13ला लावलेली गाडी मी आता 6च्या अगोदर काढून आणतो. ओके, पुढं दिसते मोठी बिल्डिंग, तीच पार्किंग आहे. ओके, चलो मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय तर आलोय टायमिंगला, पण इथं कोणच नाही आहे गेटवर. 6 वाजता एक्झिट आहे, तर exit from gate 2 attend. Okay, तिकडून एक्झिट एंट्री. मित्रांनो, तर इथं गाडी लावली, तर गाडी घेऊन जाऊया, कारण डबल पैसे देण्यात काय मजा नाही. मित्रांनो, तर गाडी इथं लावली हां, आणि पाऊस यायला लागलाय. हे सगळं ओलं झालं, पाहू शकताय तुम्ही रेनकोट वगैरे. तर आता निघतोय. अजून जर थोडा वेळ थांबले असते गाडी तर पैसे डबल झाले असते. तर चला, तासाभरात इथनं पण निघतोय मी. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे गुरुद्वारा होता. अशा प्रकारे मी हे टाकलं होतं गादी इथं आणि झोपलो होतो. तर आता निघतोय, पाहू शकताय. मित्रांनो, तर फायनली गाडी सामान वगैरे लोड केले आणि आता निघतोय मी. कॅमेराची फक्त बॅटरी चार्ज ही फ्री करायची मेमरी. हे गुरुद्वारात थांबलो होतो काल. मित्रांनो, तर सकाळ सकाळच आपण नाही शिमलातनं निघालो धर्मशालेच्या दिशेने. कारण काय झालं होतं काल, तुम्ही मागं व्हिडिओमध्ये पाहिलंच की आपण पार्किंगला लावली होती गाडी PN पार्कमध्ये, कारण शिमलामध्ये जागाच नव्हती गुरुद्वाराच्या तिथं पार्किंगला लावायला. तर ते पार्किंग कसं होतं, 12 तासाचे काय ते 96 रुपये होते आणि 12 तासाचे डबल झाले की ते डबल होणार होते, म्हणजे 12 तासापेक्षा जास्त झाले की डबल होणार होते. तर तेव्हा भाऊ मला म्हणलाच होता, कारण मी काय म्हणलं, अरे त्याला म्हणलं होतं, अरे मी गुरुद्वाराला 100 रुपये देतोय राहिला, तो पार्किंगला एवढं कसं देऊ? त्याला म्हणलं, अरे म्हणलं मॅनेज कर थोडं काय, म्हणजे माझ्या गाडीचं नको. ते म्हणला सगळे CCTV लागले तर हे लागले, तर असं मी काय करू शकत नाही तुमची, तर तुम्ही काय काय करा म्हणला की तुम्ही नाही सकाळी 6 वाजायच्या अगोदर गाडी काढून घ्या, कारण मी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी लावली होती. अशा प्रकारे सकाळ सकाळ उठून गाडी वगैरे काढली, त्यामुळे 96 रुपयातच आपली पार्किंग झाली. राहायचे 100 आणि ह्याचे 96 असे 200 रुपये लागले त्या दिवशी खर्च आपल्याला. मग तिथनं गाडी घेतली आणि सकाळी सकाळ लवकरच उठलो होतो, म्हणजे रोजच लवकर उठतो, पण तिथं काय हॉलमध्ये असल्यावर लोक झोपलेले असतात आणि आपण व्हिडिओ एडिट करायचं बरोबर नाही. म्हणजे समजा काही ठिकाणी आपल्याला व्हॉइस ओव्हर करायचं असतं, काही ठिकाणी हेडफोन लावलेला असतो आपण, तरी पण तिथं न कळता मी नाही सकाळ सकाळच निघालो, कारण आपल्याला नाही 234 किलोमीटरचा प्रवास करायचा होता. आणि मी मागच्या 2 दिवसाचा अनुभव माझा हा होता की दुपारी 3 नंतर ना हमखास पाऊस येतो, त्यामुळे माझा प्रयत्न काय होता की 3च्या अगोदर आपल्याला पोचायचे. अशा प्रकारेच निघालो. मग 7 वाजेपर्यंत आपलं सगळं सामान वगैरे गुरुद्वारात आणून गाडी वगैरे बांधून सगळं ओके झालं. मग 7 वाजता आपण फायनली निघालो. तर 7 वाजता निघाल्यानंतर ना पहिलं काय केलं, शिमल्यात पूर्ण धुकं होतं, धुकं धुकं होतं. आणि माझा निर्णय नाही एकदम बरोबर होता की भाऊ तू डायरेक्ट रामपूरवरनं मंडीला गेलो असतो तर तो लय खराब रोड होता, पण जो शिमल्यावरनं धर्मशालेला रोड जात होता तो एकदम टकाटक होता, एकदम टू लेनच होता, पण एकदम मोठा होता आणि कुठंच लँडस्लाईड नाही, काय नाही, काय नाही. तर तिथनं शिमल्यातनं निघालो, खूप पूर्ण धुकं होतं, काही दिसत नव्हतं आणि पाऊस पण चालू होता छोटा बारीक बारीक. त्यामुळं मेन तर पाऊस आल्यावर काय हे होतं, मॅप पाहिला मोबाईल लावता येत नाही आणि मॅपशिवाय तर बाहेर पण निघता येत नाही सिटीतनं. अशा ह्याच्यात मोबाईल का पॉकेटमध्ये ठेवू काढा अशा ह्यातच बाहेर निघालो. आणि एकदा हायवेला लागलं, पहिलं गाडीचे पेट्रोल टँक फुल करून घेतली आणि मला आठवते त्या टँक फुल केली तिथनं इतका भारी व्ह्यू होता. तिथंच मी एक रील काढली होती, भाऊ कुठं आलो जन्नतमध्ये अशा प्रकारची म्हणून एक रील वगैरे काढली होती, तिथं नाही आता. आणि मग त्याच रोडनी जवळपास नाही आपण 120 किलोमीटर प्रवास केल्यानंतर ना आपल्याला हा रोड भेटला होता, चंदीगड मनाली हायवे भेटला होता, 4 लेन. तर त्या 4 लेन हायवेने फक्त 30 किलोमीटर चालवलं आणि मग 30 किलोमीटर चालल्यानंतर आपण ह्याला परत 2 लेन हायवेला लागलो धर्मशाळेला जायसाठी. हात आखाडला अवघडला, आता मी थोड्या वेळाने बोलतो.
मित्रांनो, तर त्या जो चंदीगड मनाली हायवे होता त्याच्यावरून आपण लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला हिमरपूर म्हणून एक मोठं गाव लागलं. एकदम असं एकदम जिल्हा असणारं गाव होतं ते गाव. आपण म्हणजे पूर्ण सगळे शोरूम बिरूम सगळं होतं. आणि तिथनं मग ती क्रॉस केल्यानंतर ना एकदम मस्त रोड होता आणि तिथनं आपल्याला एकदम लोक दिसायला लागली. आपले इथं कशी वारी असती थोडक्यात, नाहीतर जे कसे कावड बिवड आणाय जातात लोक, तशा प्रकारचेच लोक नाही दिसली. जे कंगरा माता म्हणून मंदिर होतं तिथं, तिथंच नाही पंजाबमधनं लोक सगळी चालली होती त्या मातीचे काहीतरी ही दर्शन करायला आणि तिथनं काहीतरी जल वगैरे घेऊन येतात अशा प्रकारचं. ते धर्मशाळाच्या अलीकडचं गाव आहे, म्हणजे धर्मशालामध्येच येतं. तर तिथं निघाले होते ते सगळे रोडनी तीच दिसत होते. अजून रोडनी नाही भंडारे चालू होते सगळीकडं. जसं अमरनाथ यात्रेला आपण पाहिलं तसं भंडारे चालू होते. मग तिथंच एका ठिकाणी बळच थांबून त्यांनी शिरा वगैरे खायला घातला. मग ते नाही शिरा नंतर न खायला घातला, त्याच्या अगोदर मी एका ठिकाणी जेवायला थांबलो. जेवायला थांबलो तर एकदम असा बेसिक छोटा धाबा होता आणि एकदम पुढं काही नव्हतं आणि पाठीमागं काही नव्हतं, एकच धाबा होता आणि गाडी गरम झाली होती म्हणून मी थांबलो होतो. तर त्या धाब्यावर गेलो होतो. त्या धाब्याने म्हणला काय खायला आहे काय विचारलं तर ते काय ते वेगळंच होतं, भोपळ्या बिपळ्याचं होतं ते. तर त्याला म्हणलं अरे शेवभाजी आहे का तुझ्याकडं? तर म्हणे शेवभाजी नाही आहे. त्याला मी शेवभाजी कशी बनवायची शिकवली. म्हणजे आपलं त्याकडं फरसाणच म्हणतोय, आपले ह्याचे पाकिट होते, आलू भुजिया म्हणजे शेव बिवचे पाकिट होते. त्याच्या मदतीनेच आम्ही तिथं शेवभाजी बनवली आणि तिथं जेवण केलं. त्या भाऊला म्हणलं टेस्ट करून तर बघ तू कसं लागतंय. त्याने पण खाल्ली, म्हणला मस्त लागते, आगे से कोण मागेगा तो मैं ऐसा बना के दूंगा असं म्हणला तो. मग ते खाल्ल्यानंतर ना आपण निघालो फायनली धर्मशाळेच्या दिशेने. धर्मशाळेला जाण्या अगोदर एक टनेलचं काम चालू आहे, म्हणजे ते टनेल पूर्ण झाली नाही आहे, त्यामुळे वळणं फिरून जायला लागलं. ते टनेल झाली की एकदम छोटा रोड होईल. मग तिथनं आपण कंगरा म्हणून ते तुम्हाला म्हणलं ना देवीचं मंदिर आहे, तिथं लोक येतात, तिथपर्यंत पोचलो आणि तिथनं आपण धर्मशाळेला पोचलो. तर धर्मशाळेला गेल्यावर काय करायचं मग, कशा कुठं राहायचं कुठं राहायचं, तर गुरु तिथं तर टेंट लावायला जागा भेटली असती, पण पाऊसच लय येत होता. आणि मी जस्ट पोचलो धर्मशाळेला आणि तिथं मॅपच हुडकत होतो गुरुद्वारा वगैरे. धो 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 पाऊस चालू झाला. एका पेट्रोल पंपाच्या तिथंच थोडा वेळ बसलो. मग तिथनं एकदम 100-200 ह्याच्यावरच ही होता गुरुद्वारा, 100-200 मीटरवरच गुरुद्वारा होता. मग थोडं रेनकोट वगैरे व्यवस्थित घातला आणि गुरुद्वारापाशी गेलो. तर गुरुद्वारात गेलो तर तिथं सगळीकडं हुडकतोय, कोणच दिसत नाही गुरुद्वारात. मग तिथं एका जणाला विचारलं तर त्यांनी मला ऑफिस कुठं आहे ते सांगितलं. मग तिथं ऑफिसमध्ये गेल्यावर विचारलं, भाऊ असं असं, तर ते म्हणे रूम घ्या. म्हटलं रूम नाही भाऊ, हॉल असलं तर द्या. तर हॉल म्हणे हॉलमध्ये कोणच नाही आहे सध्या, टुरिस्ट कमी म्हणून हॉल बंद आहे. आणि मेन तर ते काय म्हणला की इथं नाही वे जे लँडस्लाईड झाली होती, लँडस्लाईडमुळं ही पाण्याची कमतरता आहे, त्यामुळं देत नाही हॉल कोणाला. म्हणजे पाण्याच्या ज्या पाईपलाईन होत्या ना त्या तुटल्यात लँडस्लाईडमुळं, त्यामुळं पाण्याची कमतरता. त्याला मग सांगितलं असं असं आलो आहे, महाराष्ट्रातनं आलो आहे. मग त्यांनी फायनली आपल्याला तिथं हॉलमध्ये दिलं. हॉल म्हणजे एक प्रकारची रूमच झाली, कारण तिथं टुरिस्ट कमी होते आणि मी एकटाच होतो हॉलमध्ये. तिथं 10-12 बेड होते, पण तिथं मी एकटाच होतो. आणि टॉयलेट बाथरूम बी एकदम स्वच्छ आणि आत असल्यागतच होतं, अशा प्रकारचे ठिकाण होतं, एकदम भारी. त्याचे व्हिडिओ सगळे होते. तिथनं एकदम जोरात पाऊस आला होता, त्या पावसाची पण क्लिप असेल, ती क्लिप दाखवतो मी. जे व्हिडिओ आहेत नाही मी स्टोरी टाकायसाठी काढलेले किंवा मोबाईल ह्याच्यात कॅमेऱ्यात जागा नसेल म्हणून काढले होते. तिथनं सांगतो आता परत हाताला कळ आली मोबाईल पकडून पकडून. मित्रांनो, तो गुरुद्वाऱ्यातनं निघालोय आता जेवायसाठी. हुडकतोय हॉटेल कुठे काय. हॉटेल लांब आहे बरंच, चालत जायला लागेल भरपूर. बाजारमध्ये बाजारमध्ये बाजार तो बहुत दूर है यार, गाडी निकालना पडेगा उसके लिए. बघूया कुठे, लय लांब दिसतंय अजून. मित्रांनो, तर पाऊस आला आणि त्यामुळे मी काही त्या दिवशी काहीच फिरायला जाऊ शकलो नाही. 4 वाजता पोचलो होतो, गुरुद्वारात थांबलो. सेटल म्हणजे पार पूर्ण बॅग वगैरे ठेवून निवांत रिलॅक्स व्हायला 5 वाजल्या. तिथंच मग व्हिडिओ एडिट केले, 2 ब्लॉग एडिट केले होते मी मोठे. तर तिथनं पुढं आपण नाही जेवायला कुठं तरी जायचं म्हणून आसपास विचारलं तर जवळपास जेवायला काहीच नव्हतं. एक ठिकाणी होतं पण त्या ठिकाणी मला काय आवडीचं नव्हतं. त्यांनी दुसरा ॲड्रेस सांगितला, तिथपर्यंत गेलो आणि तिथं म्हणला 1 तास थांबायला लागेल. मग 1 तास काय थांबायला माझ्याकडे वेळ नव्हता. मग मी काय केलं, त्या क्लिप असत्यालाच हे आपलं शेंगदाणे वगैरे पॅकेट फूड घेतलं आणि आपलं पाण्याची एक बॉटल घेतली, कारण तिथं पाण्याच मला प्यायचं गावत नव्हतं कुठे काय. आणि तिथले लोक पण नव्हती गुरुद्वाऱ्यातली की सांगायला. तर अशा प्रकारे होतं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. ओके.
मी नंतर फायनली जेवाय गेलो होतो, पण तिथं लई वेळ लागेल म्हणून तासभर बसायला लागेल. मग तेवढ्या वेळात काय करायचं, तर ही तीन पॅकेट आणले, दोन शेंगदाणे आणि एक शेव होतं आणि पाण्याची बॉटल घेतली, कारण इथं मला कुठं पाणी भरायचं दिसलं नाही आणि कोणाला विचारायला तर कोण स्टाफमधलं दिसेनाच इथं गुरुद्वाऱ्यामध्ये. तर पाण्याची बॉटल घेतली, आता 50 रुपयाचं घेतलंय. तशी भूक तर नव्हती मला, तरी जेव्हा म्हणलं, पण जाऊ दे आता, काही नशिबातच नव्हतं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजचा मुक्काम आपला धर्मशाळामधील एका गुरुद्वाऱ्यामध्ये आहे आणि उद्या आपण धर्मशाळामध्ये काय काय आहे फिरण्यासारखं ते सगळं पाहणार आहे. तुम्ही सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा.